आहे उच्चारिला अधिकार मी आपुला.
स्वर्गीय शेवंताबाई सावळाराम पाटील यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा कल्याणपूर्व श्री क्षेत्र मलंगगड परिसरातील व अंबरनाथ तालुक्यातील श्री क्षेत्र मांगरुळ निवासी आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सदस्य श्री राजेशदादा सावळाराम पाटील यांच्या मातोश्री स्वर्गीय शेवंताबाई सावळाराम पाटील यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते एक पर्यंत मोठ्या भक्तिभावाने व मातृशक्ती श्रद्धेसह आदराने वारकरी संप्रदायांच्या समवेत भव्य भक्तिमय व संगीत वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी वारकरी संप्रदायाचे आवाजांचे जादूगार श्री हबप पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे सुश्राव्य असे कीर्तन व प्रवचनाचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला. या कीर्तन सोहळ्यात अनेक नामवंत हबप संत महाराज सामील झाले होते. कीर्तन प्रवचन कार्यक्रमानंतर आलेल्या असंख्य वारकरी संप्रदाय, राजकीय व सामाजिक मान्यवरांचा यथोचित सत्कार करून सर्वांना सुग्रास स्नेहभोजनाचा व फराळाचा लाभ देण्यात आला होता. अशा या मातृपितृ स्मृती सोहळ्यात मुरबाड विधानसभेचे ज्येष्ठ आदरणीय आमदार किसन शेठ कथोरे साहेब, कल्याण पूर्वेचे आमदार सौ सुलभाताई गणपत शेठ गायकवाड, कल्याण महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व माजी शहर प्रमुख महेशदादा गायकवाड, माजी नगरसेवक गणेश शेठ भाने आडिवली, ठाणे जिल्हा परिषदेचे सदस्य श्यामदादा पाटील नेवाळी, निलेशदादा म्हात्रे चिंचवली, अविनाश शेठ कुंभारली, राजेश म्हात्रे चिंचोली, भगवान शेठ जाधव नेवाली, वरुण पाटील, माजी नगरसेवक कल्याण विकी पाटील, सरपंच मलंगवाडी, समाजसेवक संजय मडवी मलंगवाडी, चैनू जाधव नेवाळी, विलास पाटील चिंचवली इत्यादी अनेक मान्यवर, ग्रामस्थ व परिसरातील इष्ट मित्रमंडळी उपस्थित राहून कार्यक्रमास स्वर्गीय स्वरूपात पार पडला.
अनाथ अपराधी पतित आगळा. अनाथ अपराधी पतित आगळा. परी पाया वेगळा नका करू, परी पाया वेगळा नका करू, आठवण तुम्ही द्यावी. पाया वेगळा नका करू,
परी पाया वेगळा नका करू,
आठवण तुम्ही
द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही
द्यावी
साधू संतांच्या समोर जगद्गुरु तुकोबराच्या अंतकरणाची धारणा पहा किती. मी अनाथ आहे, अपराधी आहे, परी पाया वेगळा नका करू. साधू संतांचं वर्णन करत असताना तुकोबाराय सांगतात, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेची कृपा दान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. म्हणून आईच्या जीवनाचं सर्वस्व, आईच्या जीवनाचं हित फक्त मुलाचं कल्याण व्हावं म्हणून असतं. मुलगा कसा जरी असला ना महाराज, तर आई त्या लेकरावर प्रेम करते. उलट मला तर असा अनुभव आहे, जेवढं पोरगं विचित्र तेवढं आईचं त्याच्यावर जास्त प्रेम. तीन मुलं असावी, एक आमदार असावं, एक कलेक्टर असावं, एक बेवडा असावं. किती मुलं असावे? तीन असावे. एक तालुक्याचा आमदार असावं, एक जिल्ह्याचा कलेक्टर असावं, एक कोण असावं? बेवडा असावं. खरं सांगा. अनाथ अपराधी पतित आगळा,
अनाथ अपराधी पतित आगळा,
परिपाया वेगळा नका करू, परिपाया वेगळा नका करू,
आठवण तुम्ही द्यावी
पांडुरंगा,
पाया वेगळा नका करू,
परिपाया वेगळा नका करू,
आठवण तुम्ही
द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही
द्यावी पांडुरंगा.
साधू संतांच्या समोर जगद्गुरु तुकोबराच्या अंतकरणाची धारणा पहा किती. मी अनाथ आहे, अपराधी आहे,
परिपाया वेगळा नका करू.
साधू संतांचं वर्णन करत असताना तुकोबाराय सांगतात, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेची कृपा दान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. म्हणून आईच्या जीवनाचं सर्वस्व, आईच्या जीवनाचं हित फक्त मुलाचं कल्याण व्हावं म्हणून असतं. मुलगा कसा जरी असला ना महाराज, तर आई त्या लेकरावर प्रेम करते. उलट मला तर असा अनुभव आहे, जेवढं पोरगं विचित्र तेवढं आईचं त्याच्यावर जास्त प्रेम. तीन मुलं असावी, एक आमदार असावं, एक कलेक्टर असावं, एक बेवडा असावं. किती मुलं असावे? तीन असावे. एक तालुक्याचा आमदार असावं, एक जिल्ह्याचा कलेक्टर असावं, एक कोण असावं? बेवडा असावं. खरं सांगा, आईचं प्रेम आमदारावर.
अपराधी पतित आगळा,
साधू संतांच्या समोर जगद्गुरु तुकोबराच्या अंतकरणाची धारणा पहा किती. मी अनाथ आहे, अपराधी आहे, परी पाया वेगळा नका करू. साधू संतांचं वर्णन करत असताना तुकोबाराय सांगतात, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेची कृपादान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग.